नमस्कार मित्रांनो, मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल संपादक. मित्रांनो, आज 31 ऑगस्ट 2024 सकाळचे 7 वाजलेले आहे. मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून एक अभियान सुरू केलेलं आहे नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून. संत गाडगे बाबा यांना राष्ट्रसंत तथा भारतरत्न पुरस्कार म्हटल्यापेक्षा भारतरत्न उपाधीने सन्मानित करण्यात यावं यासाठी एक उपक्रम आपण सुरू केलेला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून आज आपलं पहिलं पाऊल आहे. मी सध्या वलगाव म्हणजे संत गाडगे बाबा यांची निर्वाणभूमी येथे आहे आणि संत गाडगे बाबा राष्ट्रसंत तथा भारतरत्न ने सन्मानित करण्यात यावं यासाठी आपलं हे पहिलं पाऊल. आपण चित्ररंगवा स्पर्धा तथा निबंध स्पर्धा पासून सुरुवात करत आहोत. चित्ररंगवा स्पर्धामध्ये आपण KG 1 ते वर्ग दुसऱ्यापर्यंत एक झाडाचं चित्र दिलेलं आहे. ते KG 1 ते दुसऱ्या वर्गाच्या विद्यार्थ्यांनी रंगवायचं आहे. त्यानंतर तिसरा वर्ग ते पाचवा वर्ग या वर्गासाठी आपण संत गाडगे बाबा यांचं चित्र दिलेलं आहे, त्यांनी ते रंगवायचं आहे. सोबतच निबंध स्पर्धा सुद्धा आयोजित केलेली आहे. निबंध स्पर्धा ही वर्ग 6 ते 9 या वर्गासाठी आहे आणि या स्पर्धेचा विषय आहे संत गाडगेबाबा एक महान संत. हा विषय या स्पर्धेसाठी दिलेला आहे. आपण सुरुवात होती त्यामुळं खूप मोठं असं सुरुवात केलेली नाही, एक साधारणतः सुरुवात केलेली आहे. सध्या आपण 4 शाळेंचा सहभाग यामध्ये घेतलेला आहे. ही स्पर्धा आता वेळोवेळी वेगवेगळ्या भागात घेण्यात येणार आहे. आजची जी स्पर्धा आहे ती दर्यापूर तालुक्यामध्ये आयोजित केलेली आहे. दर्यापूर तालुक्यातील स्वर्गीय रुक्मिणीबाई English school and junior college, Vadnermindal, taluka Daryapur, Vikas Vidyalaya Vadnermindal, taluka Daryapur, जिल्हा अमरावती, काशीबाई अग्रवाल महाविद्यालय व विद्यालय शेवगा, परशुराम महाराज इंग्लिश स्कूल इत्यादी शाळा सध्या सहभागी घेतलेल्या आहेत. अर्ज प्रस्ताव बऱ्याच शाळांचे आले होते, परंतु आपण 4 शाळेपासून सुरुवात करतोय. दुसऱ्या टप्प्यामध्ये अमरावती जिल्ह्यात, अमरावती तालुक्यात आणि पाथरी तालुका अशी दोन तालुक्या मिळून ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. या स्पर्धेचे स्वरूप सर्व ठिकाणी सारखेच आहे. फक्त आपण विषय हा केला की संत गाडगे बाबा यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी सर्व स्तरात, म्हणजे प्रतिनिधी जरी कोणी असलं तरी ही सामान्य नागरिक या मागणीसाठी समोर आलेला आहे. प्रत्येक सामान्य नागरिकांनी या अभियानात सहभागी व्हायचं आहे. विद्यार्थी असो, शिक्षक असो, कर्मचारी असो, की कारण गाडगेबाबांची जे इंडस्ट्री जी आहे त्या गोष्टीमध्ये सर्व लोकांना समाविष्ट केलेलं आहे आणि त्याचनुसार आपल्याला ही इंडस्ट्रीच्या आधारावर ही कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यामुळं ही सुरुवात आहे. आज मी
जर आपण बघितलं तर माझ्या गाडीमध्ये तुम्ही बघू शकता, सुरुवात एकट्यापासून झालेली आहे. सेट आहेत आणि आपण या पद्धतीने आपण बघताय ही पेपर सेट तयार केलेले आहे. आणि आज जवळपास या अभियानात 4 शाळा जरी असल्या तरी 200 विद्यार्थी या अभियानात सहभागी होणार आहे. आणि आज 200 विद्यार्थ्यांसाठी ही चित्ररंगवा स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. आणि 4 शाळा येथे सहभागी झालेले आहे आणि 4 शाळेमधले प्रत्येकी 3 शिक्षक म्हणजे 12 शिक्षक हे सक्रिय सहभागी आहेत. परंतु इतरही शिक्षक या परीक्षेला सहकार्य करणार आहेत आणि ही शाळा त्यांच्या त्यांच्या शाळेच्या लेवलवर आपली ही परीक्षा होणार आहे. मित्रांनो, ही सुरुवात आहे. काही चुका निश्चितच होतील या शंका नाही, परंतु त्या चुका आपण दुर्लक्षित करून चांगल्या कार्याला हातभार लावाल. आजपर्यंत मी चॅनलच्या माध्यमातून कुठेही खूप मोठा असं अवाढव्य रील्स बनवता आले असते मला. वेळोवेळी व्हिडिओ टाकून आज सबस्क्रायबर वाढवता आले असते. खूप ठिकाणी माझे व्हिडिओ शेअर करून माझे वॉच टाईम वाढवता आला असता, परंतु माझा उद्देश वॉच टाईम सबस्क्रायबर वाढवणे हा नसून सामाजिक उपक्रम कसं राबवता येईल आणि तो चांगल्या प्रकारे कसा राबवता येईल यासाठी माझी ही धडपड आहे. आणि या धडपडीत आपण मला नेहमी सहकार्य करीत असता आणि या कार्याला तर आपण निश्चित सहकार्य कराल अशी अपेक्षा आहे.
निश्चितच आज दिवसभर ज्या काही ॲक्टिव्हिटी होतील त्या सर्व ॲक्टिव्हिटी आज आपण आपल्या चॅनलवर बघणार आहोत. सध्या तरी स्टार्टअप पॉईंट हा वलगाव आहे. निर्वाण भूमीपासून आपण सुरुवात करतोय आणि सकाळचे आता सध्या 7 वाजून 13 मिनिटं झालेली आहेत. ही सुरुवात आहे आणि आपण या सुरुवातीला निश्चित सहकार्य कराल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.